जगात जगावेगळी कांड झाली म्हणजे दोन नावे समोर येतात, एक Israel आणि दुसरी त्यांची गुप्तहेर संघटना मोसाद. सध्या हे दोन्ही नावं गाजतायत, त्याला कारण आहे लेबनॉनमध्ये झालेले स्फोट. 18 सप्टेंबरला हे स्फोट pager मध्ये घडवण्यात आले. 19 सप्टेंबरला सोलार पॅनल आणि वॉकी टॉकी यांच्यामध्ये स्फोट झाले. कदाचित 20 सप्टेंबरला व्हिडिओ बनतोय, मे बी अजूनही ते उद्या काही वेगळं प्लॅन करतील, याबाबत आपण म्हणजे सांगू शकत नाही. वास्तविक Israel च्या यामध्ये मागे हात काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. 17 सप्टेंबरला Israel ची कॅबिनेट बैठक झाली. 18 सप्टेंबरला pager मध्ये स्फोट झाले. हे स्फोट 1000 pager मध्ये एकाच वेळेला झाले. लगातार 1 तास हे स्फोट चालले. सब्जी मंडी, रस्ता, घर, हॉटेल, हॉस्पिटल अशा विविध ठिकाणी हे स्फोट झाले. त्यानंतर 18 सप्टेंबरला घरावरील सोलार पॅनल आणि बोलण्यासाठी असणाऱ्या वॉकी टॉकी यामध्ये सुद्धा स्फोट झाले. आता प्रश्न येतो की मोबाईलच्या जमान्यामध्ये वॉकी टॉकी किंवा pager कोण वापरतं? तर अजूनही बरेच गरीब देश आहे ज्यांच्याकडे मोबाईल वापरण्या इतकी सुविधा नाही, त्यामुळे ते pager ला प्राधान्य देतात. त्यापैकी एक देश म्हणजे लेबनॉन. वास्तविक सगळी बोट या Israel कडे जातात, याचं कारण म्हणजे जगाच्या पाठीवर 192 देश आहे, मात्र pager, वॉकी टॉकी आणि सोलार पॅनल यांच्यामध्ये स्फोट फक्त लेबनॉनमध्येच झाले. आणि लेबनॉन आणि Israel चं जवळजवळ मागच्या ऑगस्ट 2023 पासून युद्ध सुरू आहे. स्फोट घडण्याची 4 कारणे असू शकतात. एक, बॅटरी, म्हणजे लेबनॉन म्हणते की त्यांनी स्फोट घडवून आणले, पण हे स्फोट का घडू शकतात याची 4 कारणे आपण बघूयात. एक, बॅटरी गरम करणे, म्हणजे डिव्हाइस त्यांनी हॅक करून बॅटरी गरम केली. दुसरं, सप्लाय चेनवरती अटॅक केला, म्हणजे कंपनीने pager बनवण्यापासून जेव्हा ते शिप करतात एका ठिकाणाहून दुसऱ्या, तिसऱ्या, अशा करता करता मध्येच त्यांनी कुठेतरी त्याला छेद देऊन त्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट केला असं सांगण्यात येतं. जर का असं असेल तर ही प्लॅनिंग मागच्या 8 ते 9 महिन्यापासून चालू आहे असं आपण समजू शकतो आणि ही प्लॅनिंग खूप तगडी होती. तिसरं, अल्फा न्यूमरिक मेसेजद्वारे हा स्फोट घडवला असं सांगण्यात येत आहे. आणि चौथं म्हणजे रिमोट ट्रिगर, रिमोट ट्रिगरद्वारे हा स्फोट घडवण्यात आला असं ते सांगतायत. रिमोट ट्रिगर साठी त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी या डिव्हाइसच्या आतमध्ये एक 20 ग्राम PENT नावाचा एक स्फोटक पदार्थ लपवला आणि त्या स्फोटक पदार्थाच्या माध्यमातून तो रिमोट ट्रिगर केला, म्हणजे रिमोटचे बटन दाबले आणि तो स्फोट घडवला.
वास्तविक यामध्ये अजून इस्रायलचा आणि मोसादचा परफेक्ट 100% हात आहे की नाही हे सिद्ध व्हायला बाकी आहे, वेळ आहे. पण येणाऱ्या काळामध्ये हे सगळं का होऊ शकतं याचं कारण म्हणजे इस्रायल हा देश छोटा आहे, पण त्यांचे प्लेयर्स मोठा मोठाले. इस्रायल्समध्ये ज्यू लोक जास्त असतात आणि या ज्यू लोकांच्या जगातल्या सगळ्यात ज्या टॉप कंपन्या आहेत त्या सगळ्या ज्यू लोकांच्या आहेत, जसे की Google, मायक्रोसॉफ्ट, ॲपल आणि अजून एक टेक जायंट आहे. यांना तुम्ही एकदा Google करून बघा, यांचे ओनर हे सगळे ज्यू लोक आहे. त्यानंतर मीडियामध्ये वॉर्नर ब्रदर्स, त्यानंतर युनिव्हर्सल एंटरटेनमेंट, त्यानंतर मॉर्गन स्टॅनली, गोल्डमॅन सॅच या बँक्स, हे सगळं ज्यू लोक कंट्रोल करतात. म्हणजे उद्या जर का भविष्यात अजूनही काही जर का टॉप क्वालिटीज त्यांनी युद्ध करायचं असेल किंवा हॅकिंग करून काही करायचं असेल तर ते या सगळ्या कंपन्यांशी कदाचित आतून आतून कोलॅबरेशन करू शकतात. त्यामुळे